अशोक बोबडे, वायगाव, तालुका पैठण.
तुम्ही आता मला पुण्यापासून जोडलेला आहात, मागच्या वर्षी इथं बी जोडलेला आहात. पैठण तालुका असेल, संभाजीनगर असेल, ह्या साईडचा जो एरिया आहे त्या एरियाला हे मार्केट सोयीस्कर जातं. या अनुषंगाने बरेचसे जे जी जागेवर देत होती ती आता मार्केटला जोडली गेलेली आहे. तर तुम्हाला यामध्ये मागच्या वर्षी आणि या वर्षात तुम्हाला काय अनुभव पाहायला मिळाले आणि इतर मार्केटमध्ये किंवा जागेवरचे अनुभव काय होते?
जागेवरचे ते जरी समजा ऐंशी रुपयाला मागितला, त्यातलं पन्नास टक्के चाळीस टक्के माल ते रिटर्न करतात आणि ऐंशी प्लस इकडचा माल आपल्याला जर हा साठ ना भेटला तर साठ ऐंशी झालं एकशे चाळीस, त्याला भागिले दोन तर आपल्या सत्तर पासष्ट असंच ते पैसे हातात पडतात. जनरल माल जर आपण इथं आणून विकला तर त्याची पाच रुपयाची वाढ गेल्या वर्षीची अनुभव आली माझ्या स्वतःच्या. गेल्या वर्षी घरी पंच्याहत्तर रुपयाला मागितलं तर मी दिला पण होता पाच टन माल. बाकी झाल्यानंतर मला सत्तर रुपयाला पासष्ट रुपयाला सत्तर रुपयाला जनरल पैसे पाठीमागे नंतरच्या काळामध्ये तर भाव वाढल्यानंतर ते पैसे ऐंशी रुपये किलो मला पैसे जागेवरती आले असते.
म्हणजे जागेवर जे निवडून जातात त्याच्यापेक्षा मार्केटला आल्यानंतर सरसकट डॅमेज आणि खरडा.
ते मुद्दा असा आहे, तिथं ते व्यापारी चांगला चांगला माल निवडून घेणार आणि इथं तो सरसकट जर माल विकला तर त्याचे त्या चांगल्या मालचे पैसे वाढून मिळतात ना. मुद्दा इथं आहे.
बरोबर आहे. म्हणजे जागेवरच्या ग्राहकाला बऱ्यापैकी त्याला सिलेक्टेड माल लागतो, खरडा असेल, गोटी असेल किंवा डॅमेज असेल तो त्याला चालत नाही, तो रिजेक्शन करतो. पण मी एकच सांगेल की शेवट ही काही कंपनीचं प्रोडक्शन नाही, हे शेतकऱ्याच्या मालाचं प्रोडक्शन, शेती मालाचं प्रोडक्शन आहे.
शेतीमाल
जसा आहे तसा बागेवरती आपण विकला पाहिजे. डॅमेज त्यांना कुठं पाठवायचं पाठवू द्या, खरडा कुठं कुठं पाठवायचा पाठवू द्या, गुटी कुठं कुठं पाठवायचं पाठवू द्या, पण आपल्याला सेलका सेलका जर दिलं तर माझ्या मते आपल्याला रेट जास्त दिसेल, पण हातात पैसे.
नाही, माल तसा जर असेल तर मग काय हरकत नाही व्यापारी द्यायला, पण माल तसा येतोच नाही ना. कंपनी तुम्ही बोलले ना, कंपनी प्रॉडक्ट थोडी देते एकसारखा याला.
आणि ह्या सगळ्या वातावरणाच्या बदलामध्ये माल पिकून आणणं एवढं सोपं नाहीये. आणि ज्याचा माल चांगला आहे त्याच्याकडेच लोक व्यापारी माल घ्यायला येणार आहेत.
शंभर टक्के.
ज्याच्या ज्याच्या घरी मुलगी पायाला येतात सारखे जे मागं लागतं ती देखणी मुलगी असती, पण आई बापाला एखादी सावळी मुलगी असेल तर त्याचं चप्पल दिली जाते.
गेल्या गेल्या दोन वर्षी माझा माल सुपर होता, तालुक्यामध्ये एक नंबर एकशे पस्तीस रुपयाने विकला होता. त्या सगळ्या तालुक्याच्या लोकांचे फोन होते, व्यापाऱ्याचे फोन होते. आता यावेळेस गुलकी आली, तुम्ही बघितलं तरी सुद्धा लाख रुपये पट्टी आली ना, तुझं सारखी कॉम्पिटिशन चालू आहे.
मग
तर ते म्हणजे लोक चांगल्या मालाचे हे चाहते आहेत.
चाहते आहे
जर खराब माल झाला त्याला शेतकऱ्याला विचारत नाही आणि माल
जाग्यावर विचारणार नाही, पण आपण मार्केटला हलक्या मालाचे पैसे करण्याचं धोरण ठेवू तर चांगल्याचं तर होणार आहे, पण हलके मालांचं मीडियम मालांचे पैसे वाढले पाहिजे हे तुम्हाला जाणीव आहे.
नाही.
धन्यवाद.